अझीमभाई सय्यद सामाजिक बांधिलकी जपणारा माणूस म्हणून आज नाशिककर त्यांना ओळखतात. देवाने जे दिले ते दान आपले नसून त्यावर गोरगरिबांचा हक्क आहे असे समजून वाटचाल करणारे अझीमभाई सय्यद यांच्या दारातून कुणीही रिकाम्या हाती परत जात नाही. शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष असलेले अझीमभाई हे दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांचा आदेश शिरसावध मानून जबाबदारी पेलत आहेत. अशा या सर्वश्रुत व्यक्तिमत्वाचा वाढदिवस कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. या पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्यालयात अध्यक्ष उदय दळवी आणि माजी मंत्री बबन घोलप यांच्या उपस्थितीत अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी याप्रसंगी माजी आमदार वसंत गीते, जिल्हाप्रमुख D G Suryavanshi, doctor Aniruddha Dharmadhikari, Devanand Birari, Hanif Bashir Shaikh, Rauf Shaikh, Ayyaz Kazi असे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत अझीमभाई सय्यद यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. उदय दळवी आणि बबनराव घोलप यांनी शुभेच्छा दिल्यानंतर अझीमभाई सय्यद यांनी सर्वांप्रती आभार मानले.
अझीमभाई समाजाने मुस्लिम जरी असला तर आज दहा टक्के या ठिकाणी मुस्लिम आहे आणि नव्वद टक्के हिंदू या ठिकाणी त्याला शुभेच्छा द्यायला आलेले आहे. ही जमेची बाजू आहे. तो रमजान महिन्यामध्ये गरीब गोरगरिबाला फळ वाटप करतो. कोविडच्या कार्यक्रमा कोविडच्या कार्यकाळामध्ये आम्ही इतकं काम केलं, रात्रंदिवस, नुसतं नाशिकमध्ये नाही, देवळाली कॅम्प, भगूर, ज्या ज्या ठिकाणी समाजाचे गरीब माणसं आहे ज्यांना खायला मिळणार नाही अशी ज्या ज्या ठिकाणी भीती होती त्या ठिकाणी आम्ही अन्नधान्य पुरवण्याचा प्रयत्न केला. आता तीस दिवस रोज जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपयाचे फ्रूट आणायचे, ते गोरगरिबाला वाटायचे. घरच्यांनी सगळ्यांनी, बहीण, मुलगा, भाऊ, सगळ्यांनी, वडील हे सगळे उभे राहतात, आमच्यासारखे कार्यकर्ते येतात आणि ते वाटतात. हे पुण्याचं काम तो करतो आणि हे काम करताना परमेश्वर निश्चित बघतो, त्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून अझीमभाईला आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, परंतु परमेश्वराच्या खास करून शुभेच्छा आहे आणि म्हणून अझीमभाईला काही कमी पडणार नाही. त्याला उलट मी सांगत असतो की माझ्याकडे काहीतरी बायोडाटा दे, तुझं काय शासनात नाव देतो, इकडं नाव देतो, पण तो काही देत नाही. तो म्हणतो मी इथंच वाहतूक सेनेमध्ये आनंदात आहे. असा हा प्रामाणिक कार्यकर्ता खरंच शोधून सापणार सापडणार नाही. त्यांनी जी आत्तापर्यंत तुमची सेवा केली ती खरोखर प्रामाणिकपणे केलेली आहे आणि इथून पुढे तो प्रामाणिकपणे ही सेवा करीत राहील अशी आशा बाळगतो.
आणि काम करत असताना नाना दरवर्षी आम्ही एक पाच जिल्हे काढतो महाराष्ट्रामधून की कुठल्या जिल्ह्याचं काम एक नंबर आहे, दोन नंबर आहे, तीन नंबर आहे, चार नंबर आहे, पाच नंबर आहे. असं प्रत्येक जिल्ह्याचा आम्ही दरवर्षी एक आलेख घेतो. गेली चार वर्ष अझीमभाईने हा नंबर सोडलेला नाही, हे अझीमभाईचं या ठिकाणी कौतुक करणं महत्वाचं आहे. शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला या ठिकाणी आठवतं. नाना शिवसेना प्रमुख सांगायचे की तुम्हाला पद दिलं जाते, पद तुम्ही निर्माण करा. अझीमभाईला या ठिकाणी नाशिकची जबाबदारी दिल्यानंतर नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये अझीमभाईंनी असा कामाचा धडाका लावला की आरटीओच्या माध्यमातून असेल, वाहतूक पोलीस असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, शालेय विद्यार्थी असतील, गुड्स व्हेकल असेल, इतर कुठली वाहन असतील, त्या प्रत्येक वाहनाला एकत्रित करण्याचं काम या ठिकाणी अझीमभाईंनी केलेलं आहे. आणि त्यासाठी अझीमभाईंनी एक सुंदर असं काम या ठिकाणी आपल्या वंदनीय शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असलेलं काम, सन्माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांना अपेक्षित असलेलं काम या ठिकाणी ते करतायत.
नानांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहरामध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर अझीममध्ये एक प्रामाणिकपणा कामाच्या बाबतीत अतिशय दिसून आला आणि आम्ही सर्वजण त्या प्रामाणिकपणाला भुलून आज त्याच्याबरोबर काम करीत आहोत. शिवसेनेच्या धोरणानुसार निष्ठा आणि प्रामाणिकपणा हा अझीममध्ये भरभरून असा भरलेला आहे. कुठल्याही नया पैशाची अपेक्षा न करता काम करणारे कार्यकर्ते जेव्हा संघटनेमध्ये काम करत असतात तेव्हा संघटना खऱ्या अर्थानं मोठी होत असते. आणि अझीम आपण जर बघितलं तर इतर वाहतूक क्षेत्रात काम करणाऱ्या काही संघटना आहेत, त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु खऱ्या अर्थानं त्या वाहतूकदाराला न्याय मिळतो का, न्याय आपण देतो का, आणि तो खरंच आपल्या समाधानी आहे का, सुरक्षित आहे का, हे जर आपण बघितलं तर याच्यासाठी अझीम आपला धावून जात असतो. रात्री दोन वाजता जरी एखाद्या आमच्या वाहतूकदाराने फोन केला, अडचणीत आला, तर अझीम त्याच्यासाठी दोन वाजता सुद्धा त्या ठिकाणी जात असतो.
आमचे पोलीस बांधव असतात, आर टी ओ साहेब असतात, ते त्यांच्या पद्धतीने कारवाई करीत असतात. परंतु ती कारवाई करत असताना सुद्धा जर कुठे अन्याय झाला असेल तर त्या वाहतूकदाराच्या मदतीसाठी अझीम सातत्याने धावून जात असतो आणि हा म्हणून हा जो आपला जनसागर असतो हा अझीमच्या मागे आज ठामपणे उभा आहे.
मला आज अभिमान वाटतो या माणसा या लोकांवरती. तर खरंच सुनील भाऊनी सांगितलं का यांनी त्यांनी पूर्ण वा- विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या लोकांनी त्यांनी पैसे जमा केले आणि त्यांनी सगळं फलक जे काय लावले, तीनशे फलक लावले काय आणि किती वाढदिवस. आणि मी स- म्हणजे तीन दिवसापासून केक कापतोय, मला स्वतःला माहित नाही का मी किती केक कापले असेल. सकाळी सहा वाजेपासून तर आतापर्यंत मी झोपेल पण नाही साहेब, एवढे केक कापले आणि एवढे लोकांनी मला भरभराटून शुभेच्छा दिले. मी मनापासून त्यांचे आभार मानतो. सर्व शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने व विद्यार्थी वाहतूक सेनेचे माझे सर्व पंच्याऐंशी जे आमचे पदाधिकारी आम्ही नेमलेले, त्यांनी इतकं धडाडीचं काम चालू केलेलं आहे. माणसं कसे जोडायचे, मी आज त्यांच्या आज जे प्रत्येक विभागामध्ये गेलो, पंचवटी विभागामध्ये, सिडको विभागामध्ये, म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी फिरलो आणि जेव्हा मी माणसं त्यांनी कसे कसे जोडले मला खूप अभिमान वाटतो. साहेब, जसं तुम्ही माझ्यावरती जबाबदारी दिली तशी मी या आपले पंच्याऐंशी जे पदाधिकारी नेमलेले त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम करताय. मी त्यांच्या खरंच शिवसेनेमध्ये ते शिवसेनेच्या त्यांनी काम, अ, संघटना कशी वाढवायची त्यांनी काम तसं करून दाखवलं. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि आज मला तुम्ही एवढा प्रेम दिला आणि एवढा, अ, म्हणजे एक परिवारसारखा तुम्ही मला आज प्रेम दिला, मी खरंच तुमचे खूप खूप आभार मानतो.
वाढदिवसानिमित्त नाशिक शहरात चार शाखांचं उद्घाटन, अनाथ आश्रमात फळवाटप, गरजूंना कपडे वाटप, शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आदी उपक्रम राबवण्यात आले. या सोहळ्यास राहिल सय्यद, राजू रंगरेज, श्याम फर्नांडिस, बाळा पावटेकर यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.